Hello, good morning guys. Mockbook YouTube चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज आपण 11 नोव्हेंबरचं करंट अफेअर करणार आहे. किती? 11 नोव्हेंबरचं करंट अफेअर करणार आहे. याच्यामध्ये आपण काय काय कव्हर करू ते मी तुम्हाला एकदा सांगून देतो. ठीक आहे, चला बघा, याच्यामध्ये आपण काय काय कव्हर करणार आहे. इंटरनॅशनल न्यूज कव्हर करणार आहे सगळ्यात अगोदर. ठीक आहे, मग नॅशनल जे अफेअर्स आहे ते सुद्धा आपण कव्हर करू. बँकिंग न्यूज आहे ते सुद्धा कव्हर करू. अवॉर्ड आहे ते सुद्धा कव्हर करू. त्याच्यानंतर जे डिफेन्स आहे रक्षात्मक ते सुद्धा आपण कव्हर करू. स्पोर्ट्सचे जे न्यूज आहे ते सुद्धा आपण कव्हर करू. आणि जे सायन्स अँड टेक्नॉलॉजी आहे याचे सुद्धा आपण न्यूज कव्हर करू. हे जे डेली करंट अफेअर आहे ना, डेली करंट अफेअर हे डेली तुम्हाला मिळून जाईल. ठीक आहे, डेली तुम्हाला मिळून जाईल. <clears throat> Okay, चला ठीक आहे, वाढूया समोर. चला ओके, चला आज पहिला प्रश्न बघू. करंट अफेअरचा कोणता प्रश्न आहे तो, एक मिनिट. चला बघा, हा पहिला प्रश्न आलेला आहे करंट अफेअरचा. बघा काय म्हणताय, DNA शोधक जेम्स वॉट्स यांचे निधन झालेले आहे. ठीक आहे, आता बघा सगळ्यात पहिले कोणता प्रश्न येऊ शकतो आपल्याला. बघा सगळ्यात अगोदर हा प्रश्न येऊ शकतो की जे DNA शोधक आहे, म्हणजे DNAचे जे शोध कोणी घेतलेली आहे ते घेतले होते जेम्स वॉटसन. हा एक प्रश्न इथे GKचा तयार झाला आहे. ठीक आहे, GKचा इथे तयार झाला. आणि आठवण ठेवा की जे GKचे प्रश्न आहे किंवा करंट अफेअरचे प्रश्न आहे ते असेच फॉर्म होतात. ठीक आहे, याच्यामध्ये जे इम्पॉर्टंट पॉईंट असेल ते मी तुम्हाला सांगतो. ओके, DNAच्या संरचनेचे सहशोधक आणि नोबेल पारितोषिक विजेते जेम्स यांना हे विचारू शकतात की यांना नोबेल प्राइज मिळाला आहे का. ठीक आहे, मिळाला आहे. मग यांचा जन्म बघून घ्या, यांचा जन्म केव्हा झालेला आहे, 6 एप्रिल 1928ला यांचा जन्म झालेला आहे. कुठे झालेला आहे? ते झालेलं आहे अमेरिकेमध्ये, शिकागोमध्ये झालेलं आहे. ओके, आणि 1953 मध्ये त्यांनी ब्रिटिश शास्त्रज्ञ फ्रान्सिस क्रिक यांच्यासोबत DNAची दुहेरी हेलिक्स मॉडेल, माहिती आहे ना हे कशी असते बघा, हे कशी सिंगल असते आणि हे अशी डबल असते, ते डबल वाली असते. ठीक आहे, रचना शोधून काढली, जिच्या 20व्या शतकातील सर्वात महत्त्वाच्या वैज्ञानिक कामगिरीबद्दल एक मानली जाते. या शोधाने अनुवंशशास्त्राची समज पूर्णपणे बदलून गेलेली आहे. ठीक आहे, तर याच्यामध्ये जे हायलाइटेड पॉईंट आहे ते आठवण ठेवा. बघा कोणकोणते आहे. एक तर विचारेल की DNA James Watson यांचे निधन केव्हा झाले, ते झाले 11 नोव्हेंबरला. ठीक आहे, आणि यांनी कशाची शोध घेतली होती, यांनी DNAचे शोधक आहे. त्याच्यानंतर यांना नोबेल प्राइज मिळालेला आहे. यांचा जन्म केव्हा आहे, 6 एप्रिल 1928 रोजी. कुठे आहे, अमेरिका, शिकागो इथे आहे. 1953 मध्ये त्यांनी काय केलं होतं, ब्रिटिश शास्त्रज्ञ फ्रान्सिस क्रिक यांच्यासोबत काय केले होते, DNAचे डबल हेलिक्स मॉडेल. बघा मी सांगतो कसं असतं ते, एक मिनिट. हा, DNAची डबल मॉलेक्स हां, DNAची डबल मार्क्स असे असते, ते माहिती आहे असं डबल वर यांनी हे शोध केलं होतं. ठीक आहे, तर चला सेकंड क्वेश्चन आता वाचू. आणि आठवण ठेवा, ही PDF मी टेलिग्राम ग्रुपवर टाकून देईल, जे मी हायलाइटेड पॉईंट आहे ना ते जास्त इम्पॉर्टंट आहे. चला नेक्स्ट क्वेश्चन आता करू आपण. नेक्स्ट क्वेश्चन काय म्हणताय बघा, पंतप्रधान मोदींनी नेक्स्ट कार 19 लॉन्च केले, भारतातील पहिली स्वदेशी कार टी सेल थेरपी. ठीक आहे ना, बघा याच्याबद्दल इम्पॉर्टंट मी कोणतं आहे ते सांगते. पंतप्रधान मोदींनी नेक्स्ट कार लॉन्च केले. आता ते विचारेल की नेक्स्ट कार 19 हे कोणी लॉन्च केले, तर पंतप्रधान मोदींनी. हा एक पहिला प्रश्न झाला. त्याच्यानंतर सेकंड प्रश्न हा विचारू शकतात की भारतातील पहिली स्वदेशी कार टी सेल थेरपी कुठे किंवा कोणी लॉन्च केली, तर ती कोणी केलेली आहे, नरेंद्र मोदींनी. बघा, भारताने वैद्यकीय शास्त्रात एक ऐतिहासिक टप्पा गाठला आहे. नोव्हेंबर 2025 मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशातील पहिली स्वदेशी CAR T cell therapy next car 19 launch केली. हे इम्पॉर्टंट आहे, हे इम्पॉर्टंट मी सांगतो कोणतं इम्पॉर्टंट. बघा, देशातील पहिली स्वदेशी CAR cell therapy next car 19 launch केलेली आहे. ही लाईन सगळ्यात जास्त महत्वाची आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा कोणी हे केली आहे, ही थेरपी IIT Mumbai येथे सुरू झाली. हा सुद्धा दुसरा इम्पॉर्टंट पॉईंट आहे. ही थेरपी कुठे सुरू झाली होती, IIT मुंबईमध्ये. ठीक आहे, आणि स्टार्टअप बघा कोणी घेतलेलं आहे, इम्युनो ॲक्ट विकसित यांनी केलेलं आहे. ठीक आहे, हे खालचं तर एवढं इम्पॉर्टंट नाही आहे, फक्त हे 3 पॉईंट आहे. पुन्हा एकदा तुम्हाला रिव्हिजन करून देतो. बघा, पंतप्रधान मोदींनी नेक्स्ट कार 19 लॉन्च केलेले आहे. हे भारतातील पहिली स्वदेशी कार टी सेल थेरपी. ठीक आहे, ही कोणती आहे, पहिली आहे. आठवण ठेवायच्या अगोदर झाली होती का, नाही. आणि कोणी केली आहे, हे PM मोदींनी केलेली आहे. कुठे लॉन्च झालेली आहे, म्हणजे कोणी सहकार्य केलेलं आहे, IIT मुंबईमध्ये. एवढे पॉईंट याच्यामध्ये कामाचे आहे. ठीक आहे, चला वाढूया नेक्स्ट कडे. आता बघा तिसरा प्रश्न, इथे काय म्हटलंय, मनिका विश्वकर्मा, एक मिनिट, हा मनिका विश्वकर्मा मिस युनिव्हर्स 2025 मध्ये भारताची उज्ज्वल आशा. ठीक आहे, भारताची प्रतिनिधी, बघा हे विचारेल की 2025 मध्ये भारताची प्रतिनिधी कोण करत होती, ती कोण करत होती, मोनिका विश्वकर्मा ही करत होती. त्याच्यानंतर बघा 21 नोव्हेंबर 2000 रोजी होणार आहे, आता झालेलं नाही आहे, होणार आहे थायलंडमध्ये. कुठे होणार आहे, एक क्वेश्चन बघा इथे येऊ शकते तुम्हाला की मिस युनिव्हर्स 2025 हा कुठे आयोजित करण्यात येणार आहे, तो आहे तो थायलंडच्या नोथांबुरी येथे. कुठे, थायलंडच्या कुठे करणार आहे तो, नोथांबुरी येथे करणार आहे. ओके, त्याच्यानंतर बघा एक मिनिट, थायलंडच्या कुठं, नोथांबुरी येथे होणार आहे. मनिका विश्वकर्मा मिस युनिव्हर्स 2025 म्हणजे भारताकडून यांना नाव घेतलेलं आहे. ठीक आहे, नोथांबुरी येथे होणार आहे. त्याच्यानंतर बघा ऑगस्ट 2025 मध्ये जयपूर येथे झालेल्या मिस युनिव्हर्स 2025च्या स्पर्धेत विजय मिळवून मोनिकाने राष्ट्रीय ओळख मिळवली आहे. बघा याचे दोन प्रश्न इथे तयार होतात की 2025 मध्ये जयपूर येथे झालेला मिस युनिव्हर्स, अगोदर ते विचारेल की मिस युनिव्हर्स कुठे झालेला आहे, ते झालेला आहे जयपूर 2025 मध्ये. आणि याच्यामध्ये विजेते कोण आहे, तेच आहे मोनिका विश्वकर्मा.
यापूर्वी तिने मिस युनिव्हर्स राजस्थानचा मुकुट सुद्धा जिंकलेला आहे. ठीक आहे. मूळ राजस्थानच्या गंगानेर, हा हे इम्पॉर्टंट आहे की मनिका विश्वकर्मा आहे ही भारतातून कुठून आहे? ही गंगानगर येथून आहे. ठीक आहे. बाकी तर मग एवढं काही इम्पॉर्टंट नाही आहे, जे इम्पॉर्टंट होतं ते मी तुम्हाला हाईड करून दिलेलं आहे. चला नेक्स्ट क्वेश्चनकडे जाऊ. हा क्वेश्चन खूप मोस्ट इम्पॉर्टंट आहे. SBI ने इतिहास रचला. SBI ने इतिहास रचला, बाजार मूल्य 100 अब्ज डॉलर्स ओलांडले. हा इम्पॉर्टंट पॉईंट आहे, कारण बघा इकॉनॉमिक्स बद्दल ना असे पॉईंट खूप जास्त येतात, म्हणून याला जास्त हायलाइटेड करून वाचाल. ओके, चला बघा काय म्हणतात पहिला प्रश्न, सॉरी पहिला नाही सेकंड आहे. 6 नोव्हेंबर 2025 रोजी स्टेट बँक ऑफ इंडिया SBI ने एक ऐतिहासिक टप्पा गाठला, जेव्हा तिचे भांडवल किती 100 अब्ज डॉलर्स, अंदाजे किती आहे 8,850 अब्ज ओलांडले. तिच्या शेअर्समध्ये वाढ झाली. हा इम्पॉर्टंट पॉईंट आहे. बघा असं विचारू शकते की SBIच्या शेअरमध्ये किती वाढ झाली, ती किती झाली आहे 1.47% ही काय झाली आहे, वाढ झाली आहे. ठीक आहे. आणि बघा इथे अजून एक मोस्ट इम्पॉर्टंट पॉईंट सांगितलं आहे, या कामगिरीत SBIच्या पातळीवर होणारी भारतातील ही पहिली बँक आहे. भारतातील ही काय आहे, पहिली बँक आहे. बघा याच्यात तुम्ही कोणकोणते प्रश्न बनवू शकतात मी ते सांगतो. बघा पहिला प्रश्न पडेल की SBI आहे ना त्याचं म्हणजे शेअर्समध्ये किती वाढ झाली आहे, ते झाली आहे 1.47. ठीक आहे. त्याच्यानंतर विचारेल की भारतामध्ये $100, ठीक आहे ना, $100 ओलांडणारी कोणती बँक आहे, ती आहे तुमची कोणती आहे, SBI. हे 2-3 प्रकार हे बनू शकतात. आणि आठवण ठेवा, हा झालेला आहे प्रश्न RBI बद्दल. तर RBI बद्दल माहिती आहे का, एक तर GK मध्ये RBI बद्दल किंवा याच्या इतिहासाबद्दल प्रश्न येईल तुम्हाला, असेच करंट अफेअर कव्हर करावा लागते. ओके, चला हा नेक्स्ट हा प्रश्न काय म्हणताय, COP30 spotlight. COP30 spotlight हवामान अनुकूलातून एक लवचिक भविष्य निर्माण करणे. ठीक आहे ना. नोव्हेंबर 2025 मध्ये ब्राझील येथे बेलेममध्ये होणाऱ्या, आता बघा हे सगळ्यात मोस्ट इम्पॉर्टंट पॉईंट आहे की बघा हे जे COP30 आहे कुठे होणार आहे, हे ब्राझीलमध्ये बेलेम येथे होणार आहे. कुठे, ब्राझीलमध्ये बेलेम येथे होणार आहे. ओके, चला नेक्स्ट पॉईंट. ही शिखर परिषद कमी करण्याच्या पलीकडे जाऊन बदल्याच्या हवामानाच्या परिमाणाशी जुळवून घेण्यासाठी व्यावहारिक पावले उचलण्यावर लक्ष केंद्रित करेल. हवामान अनुकूलाचा उद्देश नुकसान कमी करण्यासाठी, लवचिकता वाढवण्यासाठी, नैसर्गिक प्रणालीसाठी आहे. याच्यामध्ये फक्त एवढंच इम्पॉर्टंट आहे की कुठे होणार आहे आणि कशाबद्दल संबंधित कशाबद्दल आहे, हवामान अनुकूलातून. आणि COP30 होणार कुठे आहे, ही होणार आहे ब्राझीलमध्ये बेलेम येथे. ओके, चला नेक्स्ट प्रश्नाकडे जाऊ.
हा प्रश्न सुद्धा इम्पॉर्टंट आहे. भारतात, एक मिनिट गाईज, हां, भारताच्या बँकिंग क्षेत्राला आकार देण्यासाठी सीतारमन आणि मल्होत्रा यांनी एक धाडसी सुधारणा अजेंडा मांडला. सगळ्यात अगोदर सीता कोण आहे? ही वित्तमंत्री आहे. हा एक प्रश्न होऊ शकतोय. सीतारमन ही वित्तमंत्री आहे. ठीक आहे, चला नेक्स्ट. हा मग काय म्हणताय, अर्थमंत्री निर्मला रमन आणि रिझर्व्ह बँक RBI म्हणजे कोण अर्थमंत्री कोण आहे आपली? सीतारमन आहे. आणि RBI चे गव्हर्नर, हे बघा तिथे दोन प्रश्न क्रिएट झाले. एक कोणता की जे RBI चे गव्हर्नर आहे ते सध्या कोण आहे? संजय मल्होत्रा. हा एक प्रश्न झाला आहे. आणि नेक्स्ट अर्थमंत्री कोण आहे हा ते दुसरा प्रश्न बनलेला आहे. ठीक आहे, यांच्या नेतृत्वाखाली भारत बँकिंग सुधारणाच्या एक नवीन युगाची सुरुवात करत आहे. देशाच्या जलद आर्थिक क्षमतेनुसार जागतिक स्पर्धात्मक आणि भांडवल सशक्त प्रणाली तयार करणे हे याचे काय प्राथमिक उद्दिष्ट आहे. ठीक आहे, याच्यानंतर याच्यामध्ये काही इम्पॉर्टंट नाही आहे, जे पॉईंट आहे मी ते तुम्हाला सांगून दिलेले आहे. चला नेक्स्ट पॉईंटकडे जाऊ आपण. <clears throat> हां, नेक्स्ट पॉईंट काय आहे बघा, हवामान चर्चेची 30 वर्ष, हवामान चर्चेची 30 वर्ष, प्रगती, नुकसान आणि धोक्यात असलेला ग्रह, हा इम्पॉर्टंट आहे. बघा COP30 मी सांगितलं तुम्हाला, ती होणार आहे ब्राझीलच्या बेलेममध्ये. ठीक आहे, संयुक्त राष्ट्राच्या हवामानाच्या परिषद COP 2025 मध्ये स्टार्ट केव्हा झाली होती? 1995 सुरू झालेल्या हवामानाच्या वाटाघाटीचा 30वा वर्धापन दिवस साजरा करण्यात येत आहे. हा बघा इथे पुन्हा 30 इम्पॉर्टंट आहे. हा जे 30 आहे ना हे पुन्हा इम्पॉर्टंट, ते विचारू शकतात की जो COP30 आहे याला किती वर्ष झालेली आहे, याला 30 वर्ष झालेली आहे. आणि COPची स्थापना केव्हा झाली होती? ती झाली होती 1995 मध्ये याची स्थापना झाली होती. ओके, या परिषदेचा मुख्य उद्देश 3 दशकाच्या हवामान धोरणाचा आश्वासनाचा प्रगतीचा आढावा घेणे आहे आणि भविष्यासाठी प्रभावी हवामान कृती आणि ऊर्जा संक्रमणासाठी एक रोडमॅप विकसित करणे हा होता. पुनरावलोकन असे आढळून आले की 1995 पासून हरितगृह या उत्सर्जनात 34% वाढ झाली. बघा हा एक इम्पॉर्टंट आहे की 1950-95 पासून आपल्या भारतामध्ये किती म्हणजे वाढ झालेली आहे, 34%. ठीक आहे, जागतिक तापमान हे जवळ येत आहे. ठीक आहे, हे भारतामध्ये नाही, पूर्ण वर्ल्डमध्ये आहे. ठीक आहे, चला नेक्स्ट आहे, अजून करू. जे मी सांगत आहे ना, जे इम्पॉर्टंट हायलाइटेड पॉईंट आहे ना, मी तुम्हाला पुन्हा एक रिव्हिजन करून देईन. हायलाइटेड पॉईंट जास्त इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे, चला नेक्स्ट क्वेश्चन काय म्हणते, राष्ट्रीय शिक्षण. राष्ट्रीय शिक्षण दिवस खूप इम्पॉर्टंट आहे. आता बघा, भारताचे पहिले शिक्षा मंत्री मौलाना कबूल आझाद, मौलाना कबूल आझाद हे इम्पॉर्टंट आहे. हा एक पहिलाच प्रश्न इथे बनून गेला की भारताचे पहिले शिक्षण मंत्री कोण होते, ते कोण होते? अबुल कलाम आझाद. हा इथे हा एक प्रश्न निर्माण झाला. नेक्स्ट प्रश्न बघा, राष्ट्रीय शिक्षण दिवस हा केव्हा येतो? हा येतो 11 नोव्हेंबरला. हा झाला याचे 2 प्रश्न. ठीक आहे, नेक्स्ट काय म्हणते, यांच्या जयंतीनिमित्त दरवर्षी 11 नोव्हेंबर रोजी राष्ट्रीय शिक्षण दिवस साजरा केला जातो. या दिवसाचे उद्दिष्ट शिक्षणाचे महत्त्व अधोरेखित करणे, समाजात साक्षरता पसरवणे, विद्यार्थ्यांमध्ये नाविन्य आणि ज्ञानाची भावना निर्माण करणे. हा राष्ट्रीय दिवस पहिल्यांदा 2008 मध्ये, हा बघ, हा इथे तिसरा इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे की पहिल्यांदा 2008 मध्ये कोणी साजरा केला होता? सॉरी, कोणी म्हणजे ते तर केलं सरकारनेच केला असेल, पण केव्हा केला होता? ते केला होता 2008 मध्ये. हा झाला इथं 3 प्रश्न. पहिले सांगितलं की राष्ट्रीय शिक्षण दिवस केव्हा येतो? 11 नोव्हेंबरला. भारताचे पहिले शिक्षण मंत्री कोण होते? मौलाना अबुल आझाद. ठीक आहे, 2008 मध्ये स्टार्टिंग झालं. हे 3 प्रश्न झाले. आणि आठवण ठेवा, मौलाना अबुल आझाद हे माहिती आहे सगळ्यात यंग होते. कोणाचे? इंडियन काँग्रेसचे. इंडियन काँग्रेसचे सगळ्यात यंग होते आणि सगळ्यात जास्त काळ राहण्यावाले हेच होते, अबुल कलाम आझाद. ओके, नेक्स्ट, स्वातंत्र्यानंतर मौलाना आझाद यांनी शिक्षण मंत्रालयाची जबाबदारी स्वीकारली आणि भारतात आणि आधुनिक वैज्ञानिक धर्मनिरपेक्ष शिक्षण प्रणालीचा पाया घातला. ठीक आहे, चला नेक्स्ट क्वेश्चनकडे जाऊ. बघा आता ह्याचे जे प्रश्न आहे ते आपण बघून घेऊ. आपण जे आज करंट अफेअर कव्हर केलं आहे त्याचे MCQ सुद्धा आहे, एक वेळा ते आपण टच करून घेऊ. बघा काय म्हणताय, वॉटसन क्रिक दुहेरी हेलिक्स रचना ही कोणाच्या मदतीने मांडली होती? त्यांच्या फ्रेंडच्या मदतीने. त्यांच्या फ्रेंड कोण होता? फ्रान्सिस क्रिक. ठीक आहे, आणि हे डिटेल आहे, हे तुम्ही वाचू शकता. नेक्स्ट प्रश्न काय, नेक्स्ट कार 19 ही कोणी लॉन्च केलेली आहे? नेक्स्ट कार 19 कोणी? हे भारतातील पहिली स्वदेशी कार टी सेल थेरपी आहे. आणि आठवण ठेवा, ही लॉन्च कोणी केली होती? ही लॉन्च केली होती PM मोदीजीने. ठीक आहे, PM मोदीजीने. हे फर्स्ट आहे भारतामध्ये, आठवण ठेवा. चला नेक्स्ट. मग काय म्हणताय, 2025ची मिस युनिव्हर्स स्पर्धा कुठे होणार आहे? ते मी सांगितलं ना, नोथांबुरी थायलंडमध्ये होणार आहे. ओके, हे तुम्ही रीडिंग करू शकता. नेक्स्ट प्रश्न काय, 6 नोव्हेंबर 2025 रोजी स्टेट बँक ऑफ इंडिया SBI चे भांडवल कोणत्या पातळीला ओलांडले? ते आहे 100 अब्ज डॉलर्स. आणि बघा यांची शेअर्समध्ये किती वाढ झालेली आहे, 1.47. हे सुद्धा महत्वाचं आहे. आणि अशी करणारी ही बँक कोणती आहे? ही फर्स्ट बँक आहे RBI. Okay, next काय म्हणते, 2025 मध्ये, एक मिनिट गाईज, हां, 2025 मध्ये होणाऱ्या COP30 हवामान शिखर परिषदेचे आयोजन कोणता देश करणार आहे? ते करणार आहे ब्राझील. ब्राझीलमधील कुठं होणार आहे? ब्राझीलच्या बेलेममध्ये हे होणार आहे COP30. ठीक आहे ना. नेक्स्ट, आणि हे COP30 हे कशाशी संबंधित आहे? ही हवामान शिखर परिषद आहे. ठीक आहे ना, म्हणजे वातावरण आणि पर्यावरण आणि हवामानाशी संबंधित आहे. नेक्स्ट काय म्हणते, भारतातील बँकिंग सुधारणा आयोगाचे नेतृत्व RBI कडून अर्थमंत्री निर्मला सीतारामन आणि यांच्यासोबत कोण काम करत आहे? हे दोन पार्टनर म्हणून काम करत आहे, ते आहे संजय मल्होत्रा. हे RBI चे काय आहे? हे RBI चे गव्हर्नर आहे. ओके, नेक्स्ट प्रश्न, कोप प्रक्रियेतील, एक मिनिट, कोप प्रक्रियेतील सर्वात मोठे यश ऐतिहासिक हवामान करायला मानले जाते, ते आहे पॅरिस करार 2015. ठीक आहे. त्याच्यानंतर अजून एक प्रश्न आहे, हा सुद्धा खूप मोस्ट इम्पॉर्टंट आहे. बघा, राष्ट्रीय शिक्षण दिवस केव्हा मानला जातो? हा केव्हा मानला जातो सांगा? हा जातो 11 नोव्हेंबरला. ठीक आहे ना. 5 सप्टेंबरला काय असतो? तो असतो शिक्षक दिवस. 26 जानेवारीला तुम्हाला माहीतच आहे, भारताचे पहिले शिक्षण मंत्री, हा खूप मोस्ट इम्पॉर्टंट प्रश्न आहे आणि केव्हापासून स्टार्ट केला आहे हा सुद्धा त्याच्यापेक्षा जास्त मोस्ट इम्पॉर्टंट आहे. ओके, चला आता हे वन लाईनर फॉर्मॅट आहे, हे तुम्ही माहिती आहे का स्वतः सुद्धा तुम्ही बघू शकता. वन लाईनर फॉर्मॅटमध्ये हे तुम्ही रीडिंग करू शकता. वन लाईनर फॉर्मॅटमध्ये मस्त जे आपण केलेलं आहे आता सगळं त्याचं मस्त बिलकुल रिव्हिजन आहे. हा first question, second, third, fourth, five question झाले. याच्यामध्ये बघा 6वा, 7, 8, 9, 10, 11. ठीक आहे ना, 11 क्वेश्चन किती आहे? 11. डेली माहिती आहे का आपण एवढेही केले ना तरी सफिशियंट आहे आपल्याला, तरी सफिशियंट आहे. मी जे इम्पॉर्टंट करून दिलेलं आहे ना, ही PDF मी टेलिग्रामला सुद्धा टाकून देतो. आणि सगळ्यात मेन बघा जे होतं हे सांगायचं होतं एक की बघा मॉकबुक एक माहिती आहे, एक आपलं अप्लिकेशन आलेलं आहे, माहिती आहे ना, मॉकबुक नावाचं एक अप्लिकेशन आहे. याच्यामध्ये माहिती आहे आपण काय केलेलं आहे बघा, मी सांगतो तुम्हाला डिटेलमध्ये. याच्यामध्ये आपण फक्त एक टेस्ट पास बनवलेली आहे. काय बनवलेली आहे? टेस्ट पास बनवली आहे. या टेस्ट पासमध्ये माहिती आहे काय की फक्त तुम्हाला एकदा परचेस करायचे आहे, एकदा परचेस करायचं आहे आणि एकदा जर परचेस केलं त्याच्यानंतर तुम्हाला 1 इयरची एक व्हॅलिडिटी मिळणार आहे, 1 इयर व्हॅलिडिटी. त्याच्यामध्ये तुम्हाला माहिती आहे ऑल एक्झामची, म्हणजे जेवढे पण बघा सेंट्रल एक्झाम असेल, महाराष्ट्राची एक्झाम असेल, मग MPSC असेल, या सगळ्यांची माहिती आहे का टेस्ट सिरीज फक्त या एकाच पासमध्ये तुम्हाला मिळणार आहे. आणि हे फक्त झालं टेस्ट सिरीज. आणि जे नवीन नवीन टेस्ट सिरीज येतात ना मार्केटमध्ये, कसं चालू आहे की GMC नांदेडची टेस्ट सिरीज वेगळे घ्या, मग GMC संभाजीनगरची वेगळे घ्या. आमच्याकडे तसं नाही आहे, एकच पासमध्ये तुम्हाला ऑल एक्झामची टेस्ट सिरीज मिळून जाईल. आणि बघा टेस्ट सिरीज तर राहील, त्याच्यामध्ये माहिती आहे अजून काय काय अपडेट होणार आहे. करंट अफेअर आहे 12 महिन्याचे ते अपडेट होणार आहे, पूर्ण जिल्ह्याची माहिती ते अपडेट होणार आहे, त्याच्यानंतर पूर्ण ऑल इंग्लिश ते होणार आहे. त्याच्यानंतर बघा मग TCS आहे ना, TCSनी 2022 पासून जे आतापर्यंत MCQ घेतलेले आहे ते सुद्धा तुम्हाला रिव्हिजन फॉर्मॅटमध्ये मिळणार आहे. जर तुम्हाला टेस्ट पास परचेस करायची असेल तर मग प्ले स्टोअरवरून मॉकबुक अप्लिकेशन डाउनलोड करा. अजून सांगतो एक मिनिट, हां, टेस्टबुकवरून मॉकबुक अप्लिकेशन हे डाउनलोड करा. आणि टेस्ट पास आहे ना, हे जे टेस्ट पास आहे, टेस्ट पास परचेस करताना कोड लावायचं. काय कोड लावायचं? कमल, म्हणजे हे कॅपिटलमध्ये लिहायचं. एक मिनिट, हे जे कमल आहे ना, हे कॅपिटलमध्ये लिहायचे, KAMAL, आणि त्याच्यासमोर असं लिहायचं 50, हे कंटिन्यूमध्ये लिहायचं. तर जे पेड कोर्स जे कोर्स आहे ना, ते 499चं आहे ना, ते तुम्हाला 50% मध्ये मिळून जाईल. किती? 251 मध्ये. आणि 251 एकदा खर्च करा आणि मग वर्षभर कशाचीही टेस्ट सिरीज वगैरे आणि नोट्स वगैरे घ्यायची गरज नाही. तुम्हाला TCSचे पूर्ण याच्यामध्ये प्रश्न टाकण्यात येणार आहे. बघा, मराठी झालेलं आहे, अजून मॅथ्स रिझनिंग झालेलं आहे, अजून बाकीचे जे काम चालू आहे सगळ्यात माहिती आहे. पूर्ण TCSचे ओरिजिनल आन्सर की फॉर्मॅटमध्ये सुद्धा आपण टाकलेले आहेत. तर ठीक आहे, चला भेटूया मग आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Good morning, have a nice day.